सीमा प्रल्हाद उबाळे हिची मुंबई पोलीस दलात निवड. सीमा प्रल्हाद उबाळे हिचे येथे एक ते चार पर्यंत, पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण खालेगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील आश्रमशाळेत पूर्ण केल्यानंतर हलाखीची परिस्थिती असताना आपले मामा श्री महेश बाबूराव बडावणे यांच्या आधाराने उबाळे परिवार मुंबई येथे स्थलांतरित झाला. तिची आई सिंधू उर्फ ताई हिने येईल ते काम करून तसेच आपल्या मुलांसाठी लोकांची धुनी भांडे करून मुंबई येथे आपले चार मुलं अजय, सोनू, सीमा व विजय यांना खूप शिकवले. अशा खडतर प्रवास भावांच्या आधाराने सिंधू उर्फ ताई ही करीत आहे. सीमा हिने पुढील शिक्षण पूर्ण करून मुंबई पोलीस दलात आपले स्थान मिळवले. तिला खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र सातबारा न्यूज प्रतिनिधी, नाशिक.